चंद्रपूर शहरात पाच सप्टेंबर रोजी ईद-ए- मिलाद निमित्त आयोजित जुलूस व रॅली तसेच सहा सप्टेंबर रोजी गणपती विसर्जन मिरवणुकीमुळे शहरातील वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात आलाय. ईद-ए- मिलाद निमित्त पाच सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजतापासून दुपारी तीन वाजेपर्यंतच्या कालावधीसाठी खालीलप्रमाणे वाहतूक वळविण्यात आली आहे. कोहिनूर ग्राउंड, दस्तगीर चौक, मिलन चौक, गांधी चौक, जैन टॉकीज चौक, जटपुरा गेट ते प्रियदर्शनी चौक व प्रियदर्शनी चौक, जटपुरा गेट, कस्तुरबा रोडने कोहिनूर ग्राउंडपर्यंतचा रस्ता सर्व प्रकारच्या वाहनांना बंद ठेवण्यात येत आहे. सहा सप्टेंबर रोजी चंद्रपूर शहरामध्ये गणपती विसर्जन मिरवणूक निघणार आहे. या मिरवणुकी मार्गावर देखावे पाहण्याकरिता नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होण्याची शक्यता असते. त्यामुळे प्रियदर्शनी चौक, जटपुरा गेट, कस्तुरबा चौक, गांधी चौक, जटपुरा गेट, रामनगर, संत केवलराम चौक, इरई नदी रामसेतू पूल या मुख्य मिरवणुकीच्या मार्गावरील रहदारीमध्ये सहा सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजतेपासून ते सात सप्टेंबर रोजीच्या सकाळी सहा वाजेपर्यंतच्या शहरातील वाहतूक वळविण्यात येणार आहे. प्रियदर्शनी चौक, जटपुरा गेट, कस्तुरबा चौक, गांधी चौक, जटपुरा गेट, रामनगर रोड, संत केवलराम चौक, इरई नदी रामसेतू पूल हा रस्ता सर्व प्रकारच्या वाहनांना बंद करण्यात येत आहे. नागपूर रोडने येऊन बल्लारशाह किंवा मूलकडे जाणारी सर्व प्रकारची वाहने हे प्रियदर्शनी चौककडे जाण्यास बंदी करून सर्व प्रकारची वाहने ही वरोरा नाका, उड्डाणपूल, सावरकर चौक ते बंगाली कॅम्प, मूल किंवा बल्लारशाकडे जातील. मूल किंवा बल्लारशाकडून नागपूरकडे जाणारी सर्व प्रकारची वाहने ही बंगाली कॅम्प, सावरकर चौक, वरोरा नाका, नवीन उड्डाणपूल मार्गे नागपूरकडे जातील. जुलूस, रॅली तसेच विसर्जन मिरवणूक काढणाऱ्या सर्व मंडळांनी तसेच नागरिकांनी देखील वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे. कोणीही तरतुदीचे उल्लंघन केल्यास ते कायदेशीर कारवाईस पात्र राहतील, असे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांनी निर्गमित केले आहे.